नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर दोंडाईचा शहरातून नंदुरबारकडे चार चाकी वाहनातून अवैधरित्या विनापरवाना विदेशी दारूची वाहतूक होणार आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार चौफुली येथे नाकाबंदी करून सदर वाहन अडवून तपासणी करण्यात आली. वाहनात 2,55,000ची विदेशी दारू आढळून आली. वाहनासह एकूण 6,55,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून दोन्ही इसमांवर दोंडाईचा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.